तर मित्रांनो, आपण आलो निजामकडे आणि निजामचे आजी आहे त्यांच्याकडून एक कोंबडी घेतोय मल्टी कलरची मुंबईसाठी. आपले जोगेश्वरीचे काका आहेत, त्यांनी एक पक्षी मागितला आहे, तर ही कोंबडी त्यांच्यासाठी देतोय मित्रांनो. हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मागं आपण मुंबईला पार्सल दिलं होतं, तिकडे 4 पक्षी आपण दिले होते मित्रांनो. कोंबडा, 3 कोंबडा, चारही कोंबड्याच होत्या. तर मल्टी कलरच्या होत्या 3 आणि एक साध्या कलरमध्ये होती. तर आता आपल्याकडे साध्या कलरची कोंबडी आहे, पटडी होती, आपण घरी आणली होती विकत बाजारामधून. तर ही अंडा वगैरे घालत आहे मित्रांनो. आज अंडा वगैरे घातलं, मस्तपैकी क्रॉस वगैरे करत होती आपल्या गावठी गळाकडू कोंबड्या अंडा वगैरे घालत आहे. हिला त्या काकांनी मागितलं होतं, तर आता तिला द्यायचं मित्रांनो. तर हिला आता औषध पाजूया. तर मित्रांनो, आपण याच्यामध्ये कॅल्शियम आणि मल्टीव्हिटॅमिन आणि थोडंसं लिक्सन पावडर टाकलेलं आहे. ह्या दोन गोष्टी दिलेल्या आहेत. तर औषध पाजून झालेलं आहे. आता हिला लगेच आपण बॉक्समध्ये पॅक करू. दुसरी कोंबडी आहे मल्टी कलरची, ती पण तुम्हाला दाखवतो. तिलाही औषध पाजूया आणि बॉक्समध्ये पॅक करूया. म्हणजे काय आहे, तिकडे जाऊन आपल्या जर कुठला इकडे पावसामध्ये भिजलेले आहेत कोंबड्या, जर काय व्हायरस वगैरे असेल किंवा सर्दी वगैरे काय होत असेल तर थोडंसं प्रोटेक्शन मिळतं. त्यासाठी आपण मल्टीव्हिटॅमिन, कॅल्शियम आणि अँटीबायोटिक थोडंसं दिलेलं आहे मित्रांनो. आणि तिकडे जाऊन पण त्यांना क्वारंटाईन करून ठेवायला सांगितलंय. सगळेजणच पक्षी मिळायला मिळायला लगेचच क्वारंटाईन करून ठेवायचा, 8 दिवस तरी किमान. त्यांना औषध पाणी करायचं, लिव्हर टॉनिक द्यायचं, मल्टीव्हिटॅमिन द्यायचं, अँटीबायोटिक द्यायचं आणि मग 8 दिवसानंतरच तुम्ही तुमच्या पक्ष्यांमध्ये सोडायचं मित्रांनो. तोपर्यंत कधी सोडायचं नाही. प्रत्येकाने असं हे लक्षात ठेवा. ही एक आहे मल्टी कलरची कोंबडी, तुम्ही बघू शकता कसं आहे तिचं पॅटर्न वगैरे. आपण कालच 2 दिल्या होत्या, त्या सेम तशामध्येच आहे ही पण, आणि बऱ्यापैकी लांब आहे आणि उंच आहे मोठ्या ह्याच्यामध्ये. आताच आणलं हिला उन्हामध्ये, त्यामुळे लागत आहे. हिला पण औषध पाजवायचं आणि लगेचच आपल्याला हिला पण द्यायचं मित्रांनो. तुम्ही बघू शकता पक्षी कसा आहे, पक्षी एकदम मोठा आहे, व्यवस्थित अंडी वगैरे घालत असेल ही कोंबडी, जड पण आहे वजनाला. तर आता ही जात आहे मुंबईला मित्रांनो. मुंबईचे सबस्क्रायबर ज्यांनी आपल्याला फणस वगैरे दिले होते काका, त्यांच्याकडे जात आहे मित्रांनो. अगोदर 4 दिल्या होत्या, आता या 2 देतो आहोत आपण, म्हणजे 6 पक्षी आपण त्यांना दिलेले आहे. अंडे वगैरे दिले होते, बॉक्सच्यावर अंडे पॅक केले होते मित्रांनो. तर ते अंडे आणि कोंबडी अंड्यावरती बसवलेली आहे. आता बघू त्यांच्याकडे काय रिझल्ट येईल, त्यावेळेस पण ते आपल्याला व्हिडिओ देतील पक्ष्यांचा पिल्ला निघालेला. आणि आता हे आपण हिला औषधं देऊया. चला
मध्ये घालू का हे?
घालता आता, थांब जरा शांत बस. तर मित्रांनो, ह्या 2 कोंबड्या आहेत. ही पण अंडा घालते, आपल्या घरची होती आणि ही बाहेरून आलेली मित्राकडून, निजामकडून. तर मल्टी कलरचीच आहे आणि अंड पण घालत असेल, तोंड लाल दिसतंय हिचं मित्रांनो, जड पण दिसत आहे. आणि ही तर अंड घालतच आहे. हिनं पहिलं अंड घातलं होतं आपल्याकडे, ते पण अंडा आणि ही कोंबडी आपण त्यांना देतो आहोत. अंडे आपण त्यांना फ्रीमध्ये देतो आहोत, त्यांनी आपल्याला फणस दिले होते, त्यामुळे अंडे आपण त्यांना फ्रीमध्ये देतो तिकडे पिलं वगैरे काढण्यासाठी. तर चला त्या पॅक करूया दोघींना आणि देऊया मुंबईसाठी. जवळ ये, जवळ.
कोंबड्या दिलेल्या आहेत, मल्टी कलरची कोंबडी आणि एक साध्या कलरची आहे. 2 कोंबड्या व्यवस्थित पॅक झालेल्या आहेत आणि वरती 5 अंडे आहेत, घरच्याच कोंबड्यांचे अंडे आहेत. आणि आता हे अंडे द्यायचे आणि एक पक्षी पण द्यायचे पार्सल तिकडे मुंबईला मित्रांनो. तर आता आपण ट्रॅव्हल्समध्ये ठेवूया ह्याला आणि मग उद्या सकाळी पोहोचल्यानंतर तिकडचा व्हिडिओ पण पाहायला मिळेल आणि तो व्हिडिओ पण नक्की पहा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असे पक्षी तुम्हालाही मागवायचे असतील तर नक्की तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. वर अंडे आहे इथं, फोड चाल, इथं ही कर चाल, फुटून फुटून गेले तर मला पैसे भरावे लागतील, दमानं घेऊन जावा. मित्रांनो, हे पार्सल गेलं होतं मुंबईला आणि तिकडे पोहोचलं सुद्धा, पण ह्यावेळेस वेळ लेट झाला होता बऱ्यापैकी. काका 6 वाजता आले होते ते आणि गाडी जायला 10 वाजले, बऱ्यापैकी ते कंटाळून गेले होते मित्रांनो. आणि त्यामध्ये आणखीन एक असं झालं, त्यांनी एक कोंबडी पाठवली होती फोटो, त्या फोटो कोंबडीचा फोटो अर्धाच होता आणि त्यामध्ये फक्त बॅक साईड दिसत होती कोंबडीची. आणि तशाच प्रकारची मी दुसरी कोंबडी दिली चुकून माझ्याकडून, पण ते व्यवस्थित दिसलंच नाही मला सुद्धा. आणि मग ते नाराज झाले बऱ्यापैकी. आणखीन एकतर त्यांना इतका वेळ गाडीला वेट करावा लागला आणि परत कोंबडी पण चेंज भेटली, त्यामुळे नाराज झाले ते. पक्षी तर गेला, पार्सल झाला व्यवस्थित, त्यांनी फणस आपल्याला दिले होते खुश होऊन आणि आपण अंडी पण त्यांना फ्रीमध्ये दिली होती मित्रांनो. पण त्यांनी नाराज झाल्यामुळे परत रिटर्न तिकडचा जो अनबॉक्सिंगचा व्हिडिओ होता त्यांनी मला तो सेंडच केला नाही. आणि पार्सल आपण देतो आणि सगळे सबस्क्रायबर अनबॉक्सिंग करतानाचा व्हिडिओ देतात, पण ह्यानी तो दिलाच नाही काकांनी, त्यामुळे अनबॉक्सिंगचा व्हिडिओ मी या व्हिडिओमध्ये टाकत नाही. आणि पहिल्यांदा असं झालं की अनबॉक्सिंगचा व्हिडिओच मिळाला नाही मित्रांनो, तर ते थोडेसे नाराज आहेत, त्यांना पण सॉरी बोलतो. काहीतरी कधीतरी होतं मित्रांनो, चुकून वगैरे गडबडीमध्ये पण होतं. कसं असतं, इकडे गाडी येत असते, कधी कधी माझ्याकडे गाडी नसते आणि लगेच पक्षी दुसरीकडून आणायचा असतो, बॉक्समध्ये पॅक करायचा असतो, परत तिथून लगेचच गाडीच्या स्टॉपवरती ठेवून नेऊन द्यायचा असतो आणि गाडी लगेच शार्प टायमिंगला निघत असते मित्रांनो. आणि जर थोडासा लेट झाला तर मग ते बॉक्स इथंच राहतो, तिकडचे सबस्क्रायबर पण तिकडेच वाट बघत असतात आणि बऱ्यापैकी माझी धावपळ होत असते मित्रांनो. त्या धावपळीमध्ये थोडीशी गडबड झाली आणि पक्षी दुसरा मिळाला, पण ते नाराज झाले. आणि मग हे पार्सल त्यांना मला द्यायला जमलं, म्हणजे दिलं मी पार्सल व्यवस्थित, पण ते त्यांनी मला व्हिडिओ नाही दिला, त्यामुळे तो व्हिडिओ नाही दाखवू शकत. पण थोडंसं प्लीज तुम्ही पण समजून घ्या मित्रांनो, आणि काकांना पण सॉरी बोलतो व्हिडिओच्या माध्यमातून. तर ठीक आहे, या अशा गोष्टी होणारच आहेत, पण तुम्ही थोडंसं समजून घेतलं पाहिजे मित्रांनो. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching, धन्यवाद.